2 तासांमध्ये 6 कोटींचं सोनं गायब, छत्रपती संभाजीनगरमधला सर्वात मोठा दरोडा अशा बातम्या काही दिवसांपूर्वी फक्त संभाजीनगरमध्येच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत होत्या. त्याला कारणही तसंच होतं. संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरती 6 जणांनी दरोडा टाकत जवळपास 6 किलो सोनं आणि 32 किलो चांदी असा 6 कोटींचा मुद्देमाल गायब केला होता. ही घटना 15 मेच्या मध्यरात्री घडली होती. त्यानंतर जवळपास 10 ते 12 दिवस पोलिसांकडून या प्रकरणातील आरोपींचा शोध सुरू होता. रविवारी 25 मेला पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची बातमी आली, पण दरोड्याचा मुख्य सूत्रधार अजूनही फरारच होता. पोलिसांवरतीही आरोपींना लवकरात लवकर शोधण्यासाठी दबाव होता. अशातच मंगळवारी सकाळी या प्रकरणातला मुख्य सूत्रधाराचं एन्काउंटर झाल्याची बातमी आली. अमोल खोतकर असं या आरोपीचं नाव आहे. पण हा अमोल खोतकर नक्की आहे कोण? पोलिसांनी अमोल खोतकरचं एन्काउंटर कसं केलं? पोलिसांनी या प्रकरणामध्ये नक्की काय माहिती दिली आहे? या प्रकरणाचं गूढ सुटलेलं का नाही? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सुरुवातीला संभाजीनगरचं दरोडा प्रकरण नक्की आहे काय हे थोडक्यात बघू. संतोष लड्डा हे संभाजीनगरमधले मोठे उद्योजक. त्यांची वाळूज MIDC मध्ये दिशा ऑटो कॉम्पोनंट्स नावाची कंपनी आहे, जी ऑइल आणि गॅस पाईपलाईनसाठीचे पार्ट्स बनवते आणि त्याची निर्यातही करते. 7 मेला संतोष लड्डा आपल्या कुटुंबियांसोबत मुलगा क्षितिजच्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहण्यासाठी अमेरिकेला गेले. काही दिवस अमेरिकेत फिरून ते 24 मेला भारतामध्ये परत येणार होते. लड्डा कुटुंबीय अमेरिकेत गेल्यावरती नेहमीप्रमाणे घराची जबाबदारी त्यांचे ड्रायव्हर आणि केअरटेकर संजय झळके यांच्यावरती सोपवली होती. पण 15 मेच्या मध्यरात्री 6 जणांनी लड्डा यांच्या घरात घुसून संजय झळके यांना मारहाण करत त्यांना बांधून ठेवलं आणि मग घरातलं सोनं, चांदी, रोकड सगळं काही लुटलं. तब्बल 2 तास हे चोर लड्डा यांच्या घरात होते. नंतर पुढे आलेल्या माहितीनुसार चोरांनी लड्डा यांच्या घरातून जवळपास 6 किलो सोनं आणि 32 किलो चांदी लुटली होती. या सगळ्या मालाची किंमत साधारण 6 कोटींच्या आसपास होती. लड्डा यांच्या घरात आरोपींनी टाकलेला हा संभाजीनगरमधला सर्वात मोठा दरोडा असल्याचं बोललं गेलं. संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणाची चर्चा झाली. हा दरोडा पडल्यानंतर मागच्या 10 ते 12 दिवसांपासून संभाजीनगरच्या गुन्हे शाखेची 7 आणि MIDC Waluj ठाण्यातली 2 अशी 9 पथकं आरोपींचा शोध घेत होती. पोलिसांवरती आरोपींना शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती दबाव होता. अशात रविवारी या प्रकरणातल्या 5 जणांना पोलिसांनी पकडल्याची बातमी आली. गुन्हे शाखेच्या पथकाने या 5 जणांना पकडलं होतं. हे आरोपी वाळूज भागातील करोडी, साजापूर व वडगाव कोल्हाटी याच परिसरातले आहेत अशा बातम्या माध्यमांनी दिल्या होत्या. पण तपासात गुप्तता राहावी यासाठी पोलिसांकडून या बाबतीत कोणतीच अधिकृत माहिती देण्यात आली नव्हती. यानंतर मंगळवारी सकाळी थेट या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार अमोल खोतकरचं एन्काउंटर झाल्याची बातमी आली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपासादरम्यान अमोल बाबूराव खोतकर याचा शोध घेत असताना आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की अमोल खोतकर हा योगेश हाजबेला भेटण्यासाठी हॉटेल साई गार्डन व लॉजिंग, राजापूर रोड, वडगाव कोल्हाटी इथं येणार आहे. त्यावरून गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने अमोल खोतकरला पकडण्यासाठी हॉटेल साई गार्डन व लॉजिंग येथे सापळा लावला होता. 26 मेला रात्री 11 वाजता अमोल पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर कारने तिथं आला. पोलिसांनी त्याला थांबवून अटक करण्याचा प्रयत्न केला, पण आरोपी अमोल खोतकरने पोलीस पथकाला शिवीगाळ करायला सुरुवात केली. अमोलने पोलिसांना ठार करण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावरती कार घातली. त्यानंतर अमोलने पोलिसांवरती गोळीबार करायला सुरुवात केली. अमोलकडून सुरू झालेल्या गोळीबाराला पोलिसांकडूनही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. या चकमकीमध्ये अमोल खोतकर जखमी झाला. त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला. तर अचानक झालेल्या या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाल्याचीही माहिती देण्यात आली आहे. ही सगळी घटना मध्यरात्री 11 ते 12 वाजेच्या दरम्यान घडली. अमोलच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह पुढच्या कार्यवाहीसाठी संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये नेण्यात आला आहे. अमोल खोतकरच हा या सगळ्या दरोडा प्रकरणाचा मास्टरमाइंड होता असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण 5 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी सापळा रचून आरोपी योगेश सुभाष हाजबे, सय्यद अझरुद्दीन सय्यद कबीरुद्दीन आणि महेंद्र बिडवे या तिघांना MIDC Waluj परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. तर आरोपी सूर्यकांत गंगणे आणि सोहेल जलील शेख या दोघांना अंबाजोगाई बीड येथून ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींच्या विरुद्ध चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा, खुनाचा प्रयत्न, मकोका, अपहरण, अत्याचार, अवैध दारू विक्री असे अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. हे सगळे आरोपी सराईत गुन्हेगार होते. अमोल खोतकर हा फक्त या दरोडा प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नव्हता, तर तो कुख्यात आणि सराईत गुन्हेगार देखील होता. त्याच्यावरती या आधीही अनेक गुन्हे दाखल होते. अमोल हा छत्रपती संभाजीनगरचा पडेगावचा. अमोलवरती याआधी चोरी, दरोडा, मारहाण, खुनाचा प्रयत्न, फसवणूक यासारखे जवळपास 10 गुन्हे दाखल होते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पण संभाजीनगरमध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. 2 दिवसांपूर्वीच संभाजीनगरचे पालकमंत्री sanjay shirsat यांनी संभाजीनगरमध्ये घडणाऱ्या घटनांमध्ये पोलीसही सहभागी आहेत असा दावा केला होता. sanjay shirsat म्हणाले होते की गेल्या काही दिवसांमध्ये शहरातल्या गजबजलेल्या भागांमध्ये दरोडे पडत आहेत. शहरात जे दरोडे पडले आहेत त्यात काही पोलिसांचा सहभाग असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत.
जे काही चोर किंवा दरोडेखोर आहेत ते असं कृत्य करण्यासाठी एकदम तयार होत नाही. त्यांच्या मागे एक साखळी असते. ही साखळी शोधून काढण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांना दिले आहेत. संजय शिरसाट यांच्या या वक्तव्यानंतर संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावले. सातारा पोलीस स्टेशनमध्ये एका अपहरण प्रकरणामध्ये शिरसाट नावाच्या पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याचं कळताच त्याला सेवेतून 15 दिवसांमध्ये बडतर्फ करण्यात आलं होतं. बाकी कोणत्याही गुन्ह्यामध्ये पोलिसांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं निष्पन्न देखील झालेलं नाही. बहुतांश घरफोडी किंवा दरोड्याचे गुन्हे उघडकीस आले आहेत. उरलेले सगळे गुन्हे उघड करण्यास आम्ही प्रयत्नशील आहोत, पण अशा कोणत्याही गुन्ह्यामध्ये पोलिसांचा सहभाग नाही. तसा सहभाग आढळून आल्यास आमची नो टॉलरन्स भूमिका आहे. कुणाचीही गय केली जाणार नाही असं प्रवीण पवार यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं एकीकडे संजय शिरसाट यांनी केलेले आरोप तर दुसऱ्या बाजूला या दरोडा प्रकरणामध्ये अमोल खोतकरचा झालेला एन्काउंटर, यामुळे या प्रकरणाचं गूढ कायम राहणार का अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. कारण मास्टर माइंडचंच एन्काउंटर झाल्यानं या प्रकरणात दरोडा टाकण्याआधी टीप कुणी दिली, चोरी केलेला माल गेला कुठे, या सगळ्या गँगच्या पाठीमागे खरंच कुणी होतं की हे एकट्या अमोल खोतकरनं केलेलं धाडस होतं, असे प्रश्न आता विचारले जात आहे. ज्यात अमोल खोतकर खरंच मास्टरमाइंड होता की फक्त एक प्यादं, हा प्रश्न सगळ्यात जास्त चर्चेत आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.